हंगाम 2024 26,48,000 शेतकऱ्यांसाठी 2920 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर. राज्यातील खरीप हंगाम 2024मध्ये झालेले अतिवृष्टीमुळे संबंधित शेतकऱ्यांसाठी शासनाने मोठा दिलासा दिला आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी 26,48,000 शेतकऱ्यांना 2920 कोटी रुपयांचा नुकसान भरपाईसाठी मंजूर दिली आहे. या लाभार्थीत महत्त्वाचे शासन निर्णय GR आज निर्गमित झाला आहे. या GRद्वारे जिल्हानिहाय मंजूर करण्यात आलेले क्षेत्राची संख्या आणि रक्कम जाहीर करण्यात आली आहे. जूनमध्ये ऑक्टोबर 2024मधील अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर. 2024 जून ते ऑक्टोबर दरम्यान विशेषतः ऑगस्ट सप्टेंबर महिन्याचे झालेले अतिवृष्टीमुळे राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये शेती पीक मोठ्या नुकसान झाले. स्थितीमुळे झालेल्या या नुकसानीसाठी 2920 कोटी रुपयांचे नुकसान भरपाई वितरण करण्यात निर्णय घेतला आहे. जिल्ह्यानिहाय नुकसान भरपाई विस्तार. जालना जिल्हा 2,82,538 शेतकऱ्यांसाठी 41,412.30 कोटी रुपये. हिंगोली जिल्हा 29,679 शेतकऱ्यांसाठी 419.48 कोटी रुपये. नांदेड जिल्हा 7,83,915 शेतकऱ्यांसाठी 812.38 कोटी रुपये. बीड जिल्हा 56,214 शेतकऱ्यांसाठी 520.94 कोटी रुपये. धाराशिव जिल्हा 1,48,786 शेतकऱ्यांसाठी 221.81 कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगर 25,747 शेतकऱ्यांसाठी 234.20 कोटी रुपये. परभणी जिल्हा 10,991 शेतकऱ्यांसाठी 10.8 कोटी रुपये. हिंगोली जिल्हा 7,707 शेतकऱ्यांसाठी 4.56 कोटी रुपये. नांदेड जिल्हा 552 शेतकऱ्यांसाठी 70 लाख रुपये. बीड जिल्हा 10 शेतकऱ्यांसाठी 2.81 लाख रुपये. लातूर जिल्हा 81,966 शेतकऱ्यांसाठी 78.41 लाख रुपये मंजूर. जून 2024मधील नुकसान 460 शेतकऱ्यांसाठी 9.79 लाख रुपये. नागपूर विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. वर्धा जिल्हा 1605 शेतकऱ्यांसाठी 2.83 लाख रुपये. नागपूर जिल्हा 28,604 शेतकऱ्यांसाठी 64.41 कोटी रुपये. गोंदिया जिल्हा 27,012 शेतकऱ्यांसाठी 26.29 कोटी रुपये. भंडारा जिल्हा 8,497 शेतकऱ्यांसाठी 10.2 कोटी रुपये. गडचिरोली जिल्हा 3,952 शेतकऱ्यांसाठी 3.27 कोटी रुपये. चंद्रपूर जिल्हा 851 शेतकऱ्यांसाठी 82 लाख रुपये. नाशिक विभागातील नुकसान भरपाईचे तपशील. नाशिक जिल्ह्यातील 331 शेतकऱ्यांसाठी 21 लाख रुपये. धुळे जिल्ह्यातील 148 शेतकऱ्यांसाठी 18 लाख रुपये. नंदुरबार जिल्ह्यातील 527 शेतकऱ्यांसाठी 41 लाख रुपये. जळगाव जिल्ह्यातील 531 शेतकऱ्यांसाठी 5.71 लाख रुपये. अहमदनगर जिल्ह्यातील 5749 शेतकऱ्यांसाठी 2.40 कोटी रुपये. पुणे जिल्ह्यातील नुकसान भरपाईचे तपशील. सातारा जिल्हा 400 शेतकऱ्यांसाठी 10.83 लाख रुपये. सोलापूर जिल्ह्यातील 3747 शेतकऱ्यांसाठी 58.1 कोटी रुपये. सांगली जिल्ह्यातील 5153 शेतकऱ्यांसाठी 3.48 लाख रुपये. एकूण मंजूर रक्कम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील 26,48,247 शेतकऱ्यांसाठी 2920 कोटी रुपये 57,50,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. यापूर्वी 1600 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. त्यामुळे एकूण मंजूर रक्कम सुमारे 4500 कोटी रुपयांची घरात आहे. A9 atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.